EK SATYA GHATNA चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे आणि सर्वांना नमस्कार. तर आजची स्टोरी मी माझ्या मैत्रिणीच्या तोंडातून ऐकलेली आणि मला असं वाटलं तुमच्या संगती शेअर करावा. तर माझी मैत्रीण बोलत होती की एक दिवशी आम्हाला काम कामनिमित्त आम्ही गावाला गेलो आणि सगळेच गेलेलो फॅमिली संगती, सासरे वगैरे सगळेच होते. आणि सासऱ्याला एक अचानकच एक कॉल आला की अर्जंटली तुम्हाला मुंबईला यायचं आहे पुन्हा कामासाठी. आणि सासरे त्या दिवशी रात्रीच निघाले आणि येताना कशेडी घाट लागला. आता कशेडी घाटमध्ये तुम्हाला तर माहितीच किती अशी घटना घडलेली आहे आणि त्यांना हे सगळ्या गोष्टीचा अनुभव होता. त्यानंतर ते रात्री कार घेऊन निघाले, एकटेच होते कारमध्ये आणि कशेडी घाट लागला. तर ते हळूहळू ड्राईव्ह करीत येत होते. तर येताना त्यांना आहे ना जरासं कारमध्ये थंडगार वातावरण झालेलं आणि एकदम असं असं वाटतं की फुल ए सी केलेली आहे, पण तसं काहीच नव्हतं. पण अचानकच त्यांचं लक्ष जेव्हा मिररमध्ये गेलं तर त्यांच्या मागे जे जुन्या काळामध्ये कसा फेटा वगैरे घालायचे तसं घालून एक माणूस बसलेला. आता ते मिररमध्ये बघून ते खूप घाबरले, पण कशीबशी कार त्यांनी थांबवली तर नाहीच, पण कशीबशी कार त्यांनी घाट उतरेपर्यंत आणली आणि तिथे एक धाबा होता, त्या धाब्याच्या इथं गाडी लावली आणि ते तिथंच बसले थोडा वेळ. तेव्हा ते धाबेवाले जे होते ते बोलायला लागले, काय झालं तुम्हाला? तेव्हा त्यांनी सांगितलं माझ्यासंग ते असं असं माझ्या कारमध्ये घडलं. तर ॲक्च्युली ते खूप घाबरले. मग त्यांनी त्यांच्या फ्रेंडला फोन केला आणि त्यांचे फ्रेंड वगैरे आले आणि त्या जे काका होते त्यांना त्यांच्या घरी घेऊन गेले. तर अशी घटनासुद्धा कशेडी घाटामध्ये घडते आणि कशेडी घाट खूप फेमस आहे हॉरर स्टोरीसाठी आणि अशा घटना खूप साऱ्या घडलेल्या आहेत. पण ते जे सोल होते त्यांनी काही हमी केली नाही त्यांच्यावर आणि त्यांनी एक काम चांगलं केलं होतं की कुठेही कार न थांबवता त्यांनी हळूहळू घाट उतरून खाली आले. ह्या गोष्टी त्यांनी चांगल्या केल्यामुळे त्यांना काहीच हार्म झाली नाही. तर आजची स्टोरी तुम्हाला कशी वाटली जास्तीत जास्त पुढे शेअर करा. अशीच नवीन नवीन स्टोरी आम्ही तुमच्यापर्यंत आणायचा प्रयत्न करतोय, त्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. तुमच्याकडे देखील स्टोरी असेल तर तुम्ही नक्कीच सांगू शकता, शेअर करू शकता. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओज होते, तोपर्यंत बाय बाय, thank you, Jai Hind.